आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
वडूज येथील सर्वपक्षीय शोकसभेत अजितदादांना श्रद्धांजली, कार्यकर्त्यांना अश्रू अनावर. वडूज तालुका खटाव येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या निधनाबद्दल आयोजित करण्यात आलेल्या सर्वपक्षीय शोकसभेत भावनिक वातावरण निर्माण झाले होते. विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, खटाव तालुक्यातील सर्व पत्रकार आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या शोकसभेदरम्यान अजितदादांच्या कार्याचा, त्यांच्या नेतृत्वाचा, जनतेशी असलेल्या नात्याचा आढावा घेताना अनेक वक्ते भावूक झाले. अजितदादांनी राज्याच्या विकासासाठी केलेले योगदान, सामान्य जनतेसाठी घेतलेले निर्णय यांची आठवण करून देताना उपस्थित कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले. काही कार्यकर्ते तर अश्रूंना वाट मोकळी करून देत श्रद्धांजली अर्पण करताना दिसून आले. या शोकसभेत सर्वपक्षीय एकात्मतेचे दर्शन घडले. राजकीय मतभेद बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र येत अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. दोन मिनिटांचे मौन पाळून त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी प्रार्थना करण्यात आली. शोकसभेच्या शेवटी उपस्थितांनी अजितदादांचे विचार आणि कार्य पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला. संपूर्ण परिसरात शोकाकुल वातावरण असून वडूजकर आणि खटाव तालुक्यातील नागरिकांच्या मनात अजितदादांच्या आठवणींना उजाळा मिळाला. या प्रसंगी माजी कोकण विभागीय आयुक्त प्रभाकर देशमुख, माजी आमदार प्रभाकर घारगे, काँग्रेसचे सातारा जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे युवकचे जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, राष्ट्रवादीचे खटाव तालुका अध्यक्ष प्रदीप विधाते, वंचित बहुजन आघाडीचे महासचिव तुषार बैले, रिपब्लिकन पार्टीचे कुणाल गडांगुश, भाजप खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अभयदादा जगताप, भाजपा जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा, पृथ्वीराज मिलचे संस्थापक धनंजय चव्हाण, अर्जुन खाडे, संदीप मांडवे, मार्केट कमिटी सभापती दत्तात्रय पवार, संचालक सुनीता मगर, खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष शेखर जाधव, वडूज नगरपंचायत नगराध्यक्ष स्वप्नाली गोडसे, उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, नंदकुमार मोरे दादा, अजय सानप, मनोज देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भाग्यश्री भाग्यवंत, प्राध्यापक सदाशिव खाडे यांच्यासह तालुक्यातील विविध पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती याप्रसंगी होती.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.